विचारलं का आधार कार्ड दाखवायचं.
तुम्ही हे माझ्या बाहेर थांबायचं. आताही सांगते मी तुम्हाला.
नाही नाही आम्ही नाही थांबणार.
मॅडम, ऐका ना, ते ऑलरेडी.
तुम्हाला पोलीसला बोलायचं ना तुम्ही.
जय जिजाऊ, जय शिवराय. मी Vishwnath Wagh, छावा ब्रिगेड संस्थापक अध्यक्ष. हे आमचे अहमदनगर जिल्हा संपर्क प्रमुख एजेशभाई पठाण आणि हे आमचे जावेदभाई सय्यद यांच्यावर आदिवासी विभागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अन्याय झाला. त्या भ्रा ते त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार या जावेदभाईवर झालेल्या अन्यायातून बाहेर येतोय आणि त्यामध्ये आमचे जा एजेशभाई व मी आम्ही याचा पाठपुरावा सातत्याने करत आहोत. याचा पाठपुरावा करत असताना आदिवासी विभागामध्ये एकवीस आश्रमशाळा येतात. त्या आश्रमशाळेमध्ये अन्नधान्य, भाजीपाला, अंडे, मटण याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला व त्या ठिकाणी अग्निशमनाचे जे नळकंडे असतात त्या नळकंड्याचा आम्ही भ्रष्टाचार बाहेर काढत आहोत. पाच वर्षापासून एकही नळकंड न भरता त्याचे सर्रास बिलं काढले, याची आम्ही माहिती अधिकारात माहिती घेतली व हे अन्न हे भाजीपाला जे पा पाठपुरावा जे पोचित होते त्याची आम्ही माहिती मागत आहोत. त्यामुळे राजुर प्रकल्प या ठिकाणी देवकन्या बोकडे म्हणून तिथे तेथील अधिकारी आहे, त्या मॅडमला आम्ही हा भ्रष्टाचार बाहेर काढत आहोत म्हणून तिने आम्ही दिनांक आठ तारखेला गेलो असता आमच्यावर खोटे आरोप केले का त्यांच्या कर्मचाऱ्याला आम्ही धमकी दिली, तिला धमकी दिली, असे खोटे आरोप केले आणि सर्व कर्मचारी आम्ही समोर घेऊन त्या बाईला समोर समोर शहानिशा करून दिली का आम्ही कोणत्याही प्रकारचा अवैध वागणं अभद्र वागणूक केली नाही, तरी पण आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्याच्या हेतूने ह्या देवकन्या बोकडे मॅडमनी आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्यासाठी पोलीस लोकांना बोलवलं होतं. मग मी त्यांना सांगितलं त्या पोलीस लोकांना त्यांना ह्या मॅडमच्या समोर आम्ही जेव्हाही बसतो त्या टायमाला आम्ही व्हिडिओ काढलेले, कारण त्या बाईची फितरतच अशी का लोकांवर खोटे गुन्हे दाखल करायचे ते आपल्याकडे नाही का पाठपुरावा आले नाही पाहिजे आणि त्यांनी कोणत्याही प्रकारे हा भ्रष्टाचार बाहेर नाही काढला पाहिजे. आज आम्ही या भ्रष्टाचाराच्या मुळाशी गेलेलो आहोत. म्हणून आमचे एजेश व्हायला मला ते म्हणत होते की एजेश व्हायला तुम्ही बाहेर बसा, यांना नाही का तुम्ही तीनदा तीनदा काय येतात, तुम्ही तिघ जण आम्हाला त्रास का देता, आम्ही तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास नाही दिला, तरी पण तुम्ही आमच्यावर खोटे आरोप केले. मी हा व्हिडिओ याच्यासाठी व्हायरल करतोय का समाजात अनेक सामाजिक कार्य करणारे कार्यकर्ते त्यांच्यावर अशाच प्रकारे हे लोक खोटे आरोप करतात. म्हणून सर्वसामान्य सामाजिक कार्यकर्त्यालाही एक म्हणणं आहे का आपला अधिकार आहे, या अधिकाऱ्यांच्या ऑफिसमध्ये गेल्यानंतर आपण यांची शूटिंग काढू शकतो, कारण याला कोणी रोखू शकत नाही. पण बरेचदा काय होतं का आपण सा, सा, सरळ भावनेने जातो आणि अशा प्रकारे हे लोक खोटे गुन्हे दाखल करतात. पण आता मी ह्या देवकन्या बोक बोकडे मॅडमवर माझ्यावर खोटे गुन्हे दाखल करीत होती व तिने जी वागणूक दिली, सामाजिक कार्यकर्त्यांना जी वागणूक दिली, याच्या संदर्भात तिच्यावर आम्ही गुन्हे दाखल करणार आहोत. तिला निलंबित करण्यासाठी आम्ही या राज्याचे आदिवासी मंत्री अशोक उईके साहेब व आमच्या नगर जिल्ह्याचे संपर्क प्रमुख या नगर आपल्या महाराष्ट्राचे भूषण राधाकृष्ण विखे साहेब यांना सुद्धा आम्ही निवेदन देणार आहोत आणि लवकरात लवकर या मॅडमवर आम्ही कारवाई करण्याची मागणी करणार आहोत. जर कारवाई झाली नाही तर आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन सुद्धा उभं करणार आहोत. एवढं त्या ठिकाणी सांगतो. जय छावा, जय महाराष्ट्र.
पत्र दे दिले तुम्ही?
नाही भेटलं.
पोस्टाने येऊन जाईल.
मागच्या नऊ तारखेला मी तुम्हाला दिलं होतं ते का?
पुन्हा अजून एक माणूस जर आले की नाही, ते पण पत्र येऊन जाईल तुम्हाला.
हां हां
अजून एक माणूस आले की नाही आणि वाद घालायचं नाही तुम्ही इथे येऊन कार्यालयाच्या.
नाही, वाद कोण घातले? वाद वाद विषय.
दमदाटी नाही करायची अजिबात. तुमचा विषय तुम्हाला माहिती मिळेल.
हां, कोणी घातलं?
वाद अजिबात घालायचं नाही कर्मचाऱ्यांशी.
कोणी सांगितलं तुम्हाला वाद घातला?
ठीक आहे, तुम्हाला पत्र मिळेल.
वाद घातले कोणी सांगितलं तुम्हाला?
मी काय म्हणते तुम्हाला, मला आवाज इथपर्यंत येत होता, तुम्ही सांगायची गरज नाही, इथपर्यंत आवाज येतोय मला.
हां, तिथं वाद घातले तो सर सगळ्यांना.
हॅलो, आत्ताची का आजची? ठीक आहे, चालेल.
वो पैठणकर सर को बुला वाला, कौन सा वाद हो गया उनको बुला वाला इधर.
आम्ही सभ्यपणे आपल्याला सांगतोय. हो, तुमचं आहे का तक्रार? बाहेर थांबा चला, बाहेर थांबा चला, बाहेर थांबा चला, उठा बाहेर तुम्ही, चला बाहेर.
आहे ना तक्रार आहे ना मग. हां, म्हणजे आम्ही तुम्ही उठा बाहेर, उठा बाहेर. ही कोण ही कोणती भाषा आहे तुमची?
काय लावलं म्हणजे तुम्ही काय काय बोलता तुम्ही? किती वेळा किती वेळा हॅरेसमेंट करते तुम्ही?
नाही, ही ही कोणती भाषा आहे तुमची?
सांगितलं ना काय काय तुमचं इथे इथे येण्याचा संबंधच काय?
नाही, ही भा ही भाषा कोणती तुमची? तुम्ही शासकीय नाही तुम्ही शासकीय नाही नाही तुम्ही शासकीय अधिकारी म्हणजे तुम्ही
काय संबंध आहे तुमच्या इथे येण्याचा सांगा बरं.
अहो पण
तुम्ही शासकीय अधिकारी
आम्हाला हे करणार का?
ऐ ऐका ना मॅडम, त्यांना
तुम्ही कर्मचारी आहेत का? तुम्ही तसं वागायला पाहिजे.
नाही नाही तुम्ही शासकीय कर्मचारी म्हणून आम्हाला हे करणार का?
मग काय दमदाटी करता तुम्ही कर्मचाऱ्यांसोबत?
कोणती दम कोणती दमदाटी केली?
कोण कोणी त्यांना
कोणता
का दमदाटी करता तुम्ही?
विचारा,
पुरावा?
का बरं त्रास देता तुम्ही लोकांना?
नाही नाही कोणती दमदाटी केली तुम्हाला? कोणती दमदाटी
काय
त्यांना मला विचारा.
केली?
पद्धत आहे तुमची? यांना बोलवा त्यांना बोलवा.
नाही, कोणती दमदाटी केली?
तुमची तक्रार आहे का इथे कार्यालयात?
नाही नाही कोणती आहेच ना तक्रार.
पोलीस स्टेशनला फोन लाव, लाव रे पोलीस स्टेशनला फोन लाव.
तक्रार घेऊन आलेच. हा, लावा लावा फोन, लाव फोन, लाव लावा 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 फोन, लावा फोन.
चल, काय यांचा नियम नाही रोज उठून इथं कार्यालयामध्ये लोकांना हॅरेसमेंट करायला लागले तुम्ही माझ्या.
नाही नाही लावा फोन, लावा फोन, लगेच बोलून घ्या, बोलून घ्या.
मग काय माझ्या कर्मचाऱ्यांना हॅरेसमेंट करता का तुम्ही?
अहो पैठणकर साहेब,
दम दम द्यायला लागले तुम्ही
नाही नाही बोलून घ्या.
तुम्हाला आम्ही काही दमदाटी केली काही?
लोकांना? काय पद्धत आहे तुमची?
काय दमदाटी केली सर तुम्हाला आम्ही?
अजिबात आवाज करायचा नाही, सांगून ठेवते मी आता.
नाही नाही
हा, हा
पोलीस स्टेशनला फोन लाव देवेंद्र,
नाही नाही
ठीक आहे, हा
काय यांची पद्धत आहे बघू दे.
नाही नाही बोला ना, बोला पोलीस
ठीक.
येणारी माणसांना काय पद्धत आहे तुमची?
स्टेशनला बोला.
तुम्हाला दम
बोला
आम्ही फक्त कागदाची कागदाची माहिती विचारली, बाकी
पडतोय का?
नाही नाही बोला ना, पोलीस
काय मग
काय बोललो?
स्टेशनला फोन करा तुम्ही.
पत्र दिलंय
कागदाची माहिती विचारली आम्ही फक्त.
नाही नाही पोलीस
तुम्हाला, याला बोलवा त्याला बोलवा, काय बोलता तुम्ही?
आम्ही
पोलीस स्टेशनला फोन करा तुम्ही.
लावा लावा, शंभर टक्केला सांग तुम्ही.
नाही नाही लावा लावा लगेच लावा फोन. नाही लगेच लावा लगेच लावा.
तुमचं दहा वेळा काय एंटरटेन करायची गरज आहे तुम्हाला?
नाही लग लगेच लावा फोन, लगेच लावा फोन, फोन लावा तुम्ही.
मी का दहा वेळा तुम्हाला एंटरटेन करायचं आम्ही सांगा ना.
नाही ना एंटरटेन करायचं नाही.
अहो पैठणकर साहेब, आम्ही तुम्हाला काय बोललो?
आम्ही आमची तक्रार आहे, आम्ही ते घेऊन
आम्ही आता एक गोष्ट, आम्ही
कागदानुसार कारवाई केलेली
येतो.
कागदावर बोलत होतो,
जाईल
आम्ही
बाकी काय बोललो?
आणि अजिबात तुमच्या कार्यालयाशी संबंध नाही.
कागदाशीच बोलू राहिलो ना. तुम्ही आम्हाला तुम्ही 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 शासकीय पदावर बसलेले तर तुम्ही आम्हाला दम देणार आहे का?
आम्ही तुम्हाला एंटरटेन करायला अपेक्षित नाही.
आम्ही तुमच्यावर कर्मचारी.
मग
आता आम्ही कोणा
आम्ही फक्त तुम्हाला माहिती
अरे तुम्ही
काही
विचारलो आलो.
रीतसर पत्र
तक्रार असल्यावर मॅडम आम्ही
बरं आता एक सांगा, चौकशी
आहे ना.
तुमच्याकडे जाणार आहे ना, आम्ही दुसरीकडे जाणार का?
समितीत तुम्ही मला काही पत्र दिलं का?
आमचे लोक ऐकून घ्यावे लागले. तुम्ही दम देता का येऊन इथं लोकांना?
कोणता दम दिला?
कर्मचाऱ्यांना दम देता का इथं येऊन?
कोणता दम दिला तुम्हाला?
कोणतं दम दिला सांगा,
कोणता दम दिला?
यांची पद्धत ही का ठीक आहे ना? किती वेळा अटेंड करायचं तुम्हाला?
अहो कोणता दम दिला सांगा ना.
कोणता दम दिला?
हा
मग
आम्ही ओ पैठणकर साहेब तुम्हाला दम दिला का?
काय तुम्ही मोठ्या आवाजात बोलायला लागले कर्मचाऱ्यांना?
ओ पैठणकर साहेब तुम्हाला दम दिला का सांगा? आम्ही बरं
तुम्ही तुमचं लेखी आहे ना ते देऊन ठेवा.
आम्ही तुम्हाला सांगतोय, रीतसर सांगतोय, स्पष्ट सांगतोय मी आता.
लेखीवरच आम्ही म्हणून राहिलो ना, या कागदावरच बोलून राहिलो ना, काय दम दिला सांगा बरं.
कुण्याही कर्मचाऱ्याला अजिबात दम द्यायचा नाही.
बरं ऐका ना, ओ तुमच्या संग बोलत असतात
तुमचा आवाज तिथून इथपर्यंत येतोय माझ्यासोबत, माझ्यापर्यंत.
अहो कोणता दम दिला आम्हाला पुरावा द्या सांगा ना.
मग.
काय पुरावा तुम्हाला घ्यायची गरज आहे?
तुम्हाला बोलत आहे ना पोलीस, तुम्ही बोलून घ्या ना पोलीस.
मोठ्या मोठ्याने बोलायची काय गरज आहे कर्मचाऱ्यांना? आहे तुम्ही तुमचं ऐकून घ्यायला
ओ पैठणकर साहेब तुम्ही
नाही नाही
लागलो म्हणून मोठं बोलतो का?
एक मला सांगा, दम दिला का मी कुणाला?
पोलीस मानते ना, मग बोला ना पोलिसांना.
आम्हाला बोलता येतं तुम्हाला?
अहो मोरे साहेब दम दिला का?
अशी थोडी पद्धत आहे. हो,
हा
मोरे साहेब
एखादा अधिकारी
आता मोरे साहेब नाही म्हणून
दम दिला आम्ही.
मला सांगा, एखादा अधिकारी बोलत नाही म्हणून तुम्ही किती वेळा हरासमेंट करणार का तुम्ही त्याची?
राहिले, हे म्हणून नाही नाही म्हणून राहिले, तुम्ही म्हणता दम दिला. मग एक गोष्ट काय माहिती का, ऐका
कोणते अरेंजमेंट?
हा,
ना, एक एक गंमत अशी आली, ते म्हणते नाही दिला, हे म्हणते नाही दिला, त्यांचंच
हा
काय संबंध आहे तुमचा?
म्हणणं येऊ राहिलं का तुम्ही दम दिला?
तीन तीन लोक देण्याचा
हा
म्हणजे हे ना ध्यानात आलं का तुम्हाला?
काय संबंध आहे? ज्याची तक्रार आहे त्यांनी या माझ्याकडे.
हा
ध्यानात आला का विषय? हा विषय ध्यानात आला का?
काय संबंध आहे तुमचा? लोक कर्मचारी घाबराय घाबरवताय का तुम्ही तीन तीन लोक येऊन
हे विषय ध्यानात आला का?
बरोबर.
इथं?
इथं आहे ना आपण कोणत्या प्रकारे कागदावरच बोलू राहिलो, हे काय बोलू राहिले दम दिला म्हणून, याचा
हा
मग
ध्यानात आला का विषय तुम्हाला?
ध्यानात आला या आपल्याला म्हणजे यानुसार आहे का?
चला चला चला, फक्त आता एकच गोष्ट आहे, तुम्ही आता काय करा, आम्ही तुम्हाला जर समजा कोणाला दम दिला
नाही नाही
रीतसर तुम्हाला पत्र दिलेलं आहे रीतसर.
असा विषय आहे ना, असा की काही विषय आहे ना, तर तुम्ही खरोखर आता पोलीस बोलवा. कारण एक गोष्ट काय माहिती का, आम्ही दम दिला का नाही ते आमच्याकडे आता नाही का, हे ध्यानात आलं का?
हो ठीक आहे सर. हो आलं, ठीक आहे, आलं आलं.
ध्यानात आलं का तुम्हाला साहेब? तुम्हाला दम दिला का आम्ही?
अजूनही दम देताय, अजूनही तुम्ही दम देताय. ध्यानात आलं का?
ऐका, दम दिला का?
ही शब्द बघा तुमचे, अजूनही तुम्ही
तुम्ही
नाही नाही, तुम्ही खरोखर पोलीस बोला,
दम देताय.
नाही नाही दम दिला का आम्ही?
त्याचं कारण सांगतो.
कोणता दम दिला असं
हे
प्रश्नच नाही.
तुम्ही आम्ही हे करा ना.
हे विषय ध्यानात आला का? हे विषय ध्यानात आला का?
हा आपण यांची माहिती
ध्यानात आला का बरं?
हा,
अधिकारात माहिती मागू राहिलो, त्यामुळे हे सगळा प्रकार चालू आहे. आपण इथले कामकाजाची माहिती मागू राहिलो,
अरे तुम्ही एकदा या कार्यालयात, दोनदा या,
आम्ही आम्ही
आपण इथला भ्रष्टाचार
एकदा दोनदा
कोणतं बदल मागू राहिलो?
उघडकीस आणू
काय बोलत आहे
अहो या या गरिबाची
राहिलो, त्यामुळे हा सगळा प्रकार चालू आहे.
बोलण्याची काय पद्धत आहे?
नाही का लूट केली त्याच्याबद्दल आम्ही बोलू राहिलो.
ठीक आहे ना, चौकशी समिती होईल ना आमची.
हा
चौकशी आल्यानंतर बोलू
अहो चौकशी
हा
ना तुम्हाला.
समिती आम्हाला पत्र काय नाही पाठवलं? मागच्या महिन्यात नऊ तारखेला मी तुम्हाला पत्र दिले मॅडम.
काय पाठवलं ना, येईल ना रिसर पोस्टाने येईल ना तुम्हाला पत्र.
हा
तो काय विषय आहे?
मग एक महिना लागतो पत्र.
तुम्ही इथं येऊन विचारण्याची काय गरज? दहा वेळा तेच तेच एका
हा
कस काय कस
विषयासाठी किती
इकडं तुम्ही पदावर आहे, आम्ही तुम्हालाच विचारणार का दुसऱ्यांकडे
काय नाही विचारणार? कस काय नाही विचारणार?
हा
जाणार?
तुम्ही प्रकल्प अधिकारी की नाही?
सांगितलं तुम्हाला,
प्रकल्प अधिकारी प्रकल्प अधिकारी कोण
प्रकल्प अधिकारी तुम्ही ना.
घेतलेली आहे चौकशी समितीचा अहवाल दिला जाईल.
आहे? तुम्ही ना. आम्ही काय करणार?
हा
तुम्हाला विचारणार ना मॅडम याचं काय आलं, याचं उत्तर नाही आलं. आम्ही पहिले पैठणकर साहेबाला विचारलं ते आणि माझ्याकडे नाही मॅडमकडे जा तुम्ही, बरोबर आहे ना?
चौकशी समिती तुम्हाला आम्ही चौकशी केली.
बरं एक गोष्ट पैठणकर साहेब, आता छत्रपतीवर हात ठेवून सांगा का तुम्हाला दम दिला का? मी दम दिला का हे सांगा प्लीज,
विषय काय करू ऐका, एक एक ऐकून
काय
विनंती आहे.
घ्या.
काय
त्यांनी खोटा आरोप लावलेला मॅडमने आमच्यावर, आमच्यावर खोटा आरोप लावलेला का?
तुम्ही बाकीचं काहीच लावू नका.
आम्ही दम दिला? ओ मोरे साहेब दम दिला तुम्हाला?
ठीक आहे भाषा आता काय असं बोलणं म्हणजे ही काय शब्द आहे?
तुमच्या कोणत्या कर्मचाऱ्याला दम दिला का आम्ही विचारा
ही भाषा काय आहे?
काय?
म्हणजे नाही ते नाही, ही भाषा
अजून दम दिला का असं म्हणून ही
तुमची सगळी भाषा चालणार, तुमची
अहो आम्ही तो तुम्ही म्हणले खोटा
अजिबात नाही,
सगळी चालणार.
आरोप केला म्हणून म्हणतोय, तुम्ही आमच्यावर खोटा आरोप केला म्हणून म्हणतोय आम्ही.
अजिबात नाही बोलायचं नाही.
तुम्ही आमच्यावर
मग काय खोटं आरोप करताय?
तुम्ही खोटा आरोप केला आल्याबरोबर तुम्ही म्हणले का आमच्या कर्मचाऱ्यांना दम दिला,
खोटा आरोप लावता, सगळं खरं आहे का?
मग इथं तुम्ही काय तिथं मोठ्या एवढ्या मोठ्या आवाजात बोलताय, मला इथपर्यंत ऐकू यायला लागले लोकांना.
त्यांना आपण काय विचारू राहिलो, दम दिला का? दम दिला का विचारा, दम दिला का विचारा, दम दिला. ओ साहेब दम दिला तुम्हाला? मी तुम्हाला एक गोष्ट विनंती करतो, छत्रपतीचा हात घेऊन सांगा तुम्ही दम दिला का सांगा.
ठीक आहे ना, विनंती काय छत्रपती सांगू नका सध्या. सध्या जो चालला विषय तो बोला.
काय मॅडम बोलताय तुम्ही? अहो तुम्ही वरिष्ठ आहे, अहो तुम्ही नाही का आल्याबरोबर तुम्ही म्हणतो आम्हाला दम दिला, अहो दम कुणाला देणार आम्ही?
काय बोलता म्हणजे? हा मग
आम्ही तुमच्याकडे फक्त विचारू राहिलो प्रश्न, कागदावर प्रश्न विचारू राहिलो तुम्हाला, काय आम्ही वैयक्तिक नाही विचारू राहिलो काही.
कागदावर प्रश्न विचारणार, कागदाला तुम्हाला उत्तर मिळेल, कागदानेच उत्तर मिळेल, कागदानेच तुम्हाला उत्तर.
आम्ही तुम्हाला कागदोपत्रीच विचारू राहिलो, तुम्हाला काय आम्ही वैयक्तिक थोडी विचारू काही.
इथं येणं आणि अर्धा तास चार तास बसणं नाही, अधिकारी त्यांनी त्यांची हॅरेसमेंट करणं नाही.
याच्यावर आम्हाला उत्तर आलं नाही म्हणून आम्ही जा पुन्हा विचारणार आहे.
हां होईल ना, प्रोसेसचा भाग आहे.
याच्यावर उत्तर नाही आलं म्हणून आम्ही जा पुन्हा विचारणार आहे.
एखाद्या वेळेस चौकशीला दोन महिने लागू शकतात, तीन महिने लागू शकतात.
हां लागू शकते मग त्याचं पत्र तर पाहिजे ना, आम्ही अशी चौकशी समिती नेमलेली आहे, याच्यावर नाही का अशी अशी चौकशी केली जाईल आणि त्याचं उत्तर तुम्हाला कळलं जाईल.
ठीक आहे, येऊन जाईल, येऊन जाईल.
दिलंच नाही आम्हाला उत्तर तुम्ही नाही दिलं.
दिलंय आम्ही तुम्हाला.
हा मग आता जर समजा पोस्ट नसेल ना, आता तुम्ही ते पत्र मला देऊन टाका, मी तर तुम्हाला समाधान होईल ना, चौकशी समिती नेमलेली हो, समाधान होईल, समाधान होऊन जाईल ना, त्यांना पत्र झालेलं.
तुम्हाला त्यांनी काय सांगितलं?
हां
एवढं मोठ्या आवाजात तुम्ही आता बोलताय, त्यांनी काय सांगितलं तुम्हाला?
तुम्हाला लेखी भेटेल काय असेल.
काय झालं लेखी भेटेल ना?
तुम्हाला मागाशी म्हटलं चौकशीचा
ठीक आहे सर, आम्हाला याच्यावर भेटलं, आम्हाला तुम्ही माहिती आली का काय टाकलं का सात दिवसाच्या आतमध्ये तुम्ही जर फी भरली नाही तुम्हाला तुमचं पत्र आम्ही निकाली काढू. आता मी याच्यात काय टाकलेलं होतं, सात दिवसात तुम्ही मला उत्तर दिलं नाही, तुम्ही वरिष्ठ ठिकाणी आंदोलन करेन. आता एक गोष्ट का एक महिना झाला त्याच्यावर आम्हाला सात दिवसाच्या वर तर तुम्ही आता महिना आला तरी उत्तर आलेलं नाही, याचा अर्थ काय समजू? जर समजा तेवढं पत्र आलं असेल तरी आम्ही समजून घेऊ शकतो हा चौकशी समिती नेमलेली बुवा, काहीच नेमलेलं नाही याच्यावर. आणि नेमलेलं असतं तर लगेच तुम्ही आता काय म्हणले असते, पोस्टर नाही भेटलं तुम्हाला, पोस्टर नाही भेटलं ना, पोस्टर नाही भेटलं ना, आम्ही तुम्हाला बाय हँड देतो, घेऊन जा, विषय संपला.
तुमचं जे नेमलेलं नाही म्हणणं आहे तुमचं लेखी कळवा आम्हाला,
हां याच्या काय याच्यात वाद घालायचं का आम्ही?
लेखी लेखी
तुम्हाला चौकशी समिती नेमलेली आहे, चौकशी होईल. चौकशी झाल्यावर जर त्यांना गरज पडली तुम्हाला बोलून घेतील, समोरासमोर होईल. पण चौकशी तुम्हाला घेऊन जाणार अशी प्रत्येक ठिकाणी अशी नाही हो.
त्या त्यांना गरज कसं काय पडेल? पण मग ऐका ना पैठणकर साहेब, एकच विनंती का जो अर्जदार आहे त्याला तुम्ही जर समजा तुमची चौकशी समिती नेमलेली असेल तर तुम्ही निश्चित काय करणार, आम्ही अशी चौकशी समिती नेमलेली.
तुम्हाला मग तेच सांगितलं की तुम्हाला रीतसर कळलं. आता काय वेगळं सांगायचं?
आता मी विद्यापीठचं मी नाही का केलं होतं ना, विद्यापीठची आमची चौकशी समिती जी नेमली होती तंत्रशिक्षण विभागाची, त्या टायमाला स्वतः कुलगुरूच्या त्या ऑफिसमध्ये त्रिसदस्यीय बॉडी नेमलेली होती, तिथं जाऊन आम्ही काही गोष्टी समोर सादर करू शकतो आणि ते गोष्टी समोर समोर होत्या. असं नाही परस्पर नाही काय सगळ्या गोष्टी होत्या. मला सुद्धा आम्ही आम्ही काय नुसतं इथं खेळतोय असं नाही, तिथं मी आपलं नाही लढलेलो आम्ही तंत्रशिक्षणमध्ये सुद्धा.
चौकशी समिती बोलवेल तुम्हाला, चौकशी समिती बोलवेल तुम्हाला.
हां नाही त्याचं असं तर मला आता पत्र देऊन टाका, जर पोस्टर नाही ना, पोस्टर नाही
पत्र द्या, चौकशी समितीचं पत्र देऊन टाका यांना, पत्र देऊन टाका. आपण नऊ तारखेची नेमली ना,
तुम्हाला लागलं तर आत्ताच्या आत्ता तुम्हाला तसं आहे काही चौकशी समिती
पुरवठ्याचा विषय देऊन टाका, देऊन टाका. पोस्टाने तर पाठवलंय आपण, पण असंही देऊन टाका बाहेर. वारंवार येऊन तगादा लावत असल्यामुळे आम्ही असंच देतो म्हणून पत्रही देऊन टाका.
वारंवार काय येतो आम्ही, आम्ही याच्यावर कागदावर विचारायला येतो.
आणि जे जे आहे ते हे बघा, तुम्हाला उत्तर द्यायला सांगितलं नाही,
तुम्ही जर समजा कागदावर कागदाचा प्रश्न विचारतो आम्ही, आम्ही वैयक्तिक नाही विचारतो मॅडम.
कागदानेच आम्ही तुम्हाला उत्तर देतोय.
आम्हाला तुमच्या तुम्ही काय वैयक्तिक आमचे कोणी नाही, ऐका ना, तुम्ही आमचे वैयक्तिक काय वैयक्तिक आमचं काय तुमचं नाही काही, फक्त आपलं काय का इथं जे घोटाळा घडलेला आहे मागं मी तुम्हाला काय बोललो होतो का मॅडम तुम्ही याच्यात कारवाई केली तर आपण सगळे मिळून नाही का ती येऊ,
वारंवार तगादा लावताय तुम्ही तिकडे कार्यालय ठिकाणी कर्मचाऱ्याची हॅरेसमेंट करताय तुम्ही, आमच्या कर्मचाऱ्यांची आम्हाला तुमच्यासोबत इन्व्हॉल्व होण्याची गरज नाही. आमचं आमचं डिपार्टमेंट आहे जी कारवाई करत नियमानुसार कारवाई करा.
काहीच होऊ नका.
आम्ही तुमच्यासोबत काय म्हणून यायचं? काय गरज आहे?
नाही आम्हाला गरज काय ती, आम्हाला काय गरज आहे
काय गरज आहे तुमच्यासोबत यायची करण्याची?
आम्हाला आम्हाला तुम्हाला तुमचं डिपार्टमेंट सक्षम आहे, पण आता तुम्ही पदावर बसलेले आहे तर आम्हाला हां हा तक्रार आहेच ना, स्वतःची आहेच ना, माझी तक्रार दिलेली, माझी माहिती अधिकार अर्ज आहे.
डिपार्टमेंट आहे ना, आम्हाला सक्षम आहे ना. राजा, तुझी तक्रार आहे का स्वतःची? तुझी तक्रार आहे का? दाखव तुझं नाव, नाव दाखव, नाव दाखव तुझं नाव. सध्या या
आता या या
आहेच ना, दाखवा दाखवा त्यांना.
तक्रारीमध्ये तुझं नाव आहे का? तू थांब, बाहेर बाहेर बस, बाहेर माझं
हां
आता हे हे जो जावेद
हेच बोलणं आहे तुला आता.
कसं काय
भाई बरं का
तुझे स्वतःच नाव आहे का? तक्रारदार तू आहे का स्वतः?
मग आहेच ना, या प्रकारामध्ये प्रकरणामध्ये माझं नाव आहेच ना.
काय नाव आहे यांचं?
हां कोणतं घ्या ना माझं नाव, तोंडी बोलतो ना मी, एजाज कॅलेंडर पठाण नाव आहे माझं.
आधार कार्ड दाखव मला, आधार कार्ड दाखव तुझं. माझ्या केबिनमध्ये आलाय ना? अरे आधार कार्ड दाखव तुझं मला. तुझी तक्रार आहे बघू दे, मला खात्री करायचं आहे.
आधार कार्ड का दाखवू मी?
पुन्हा पुन्हा तोच तोच विषय जातोय असं म्हणतो तू.
कोणता राईटनी दाखवू मी आधार कार्ड तुम्हाला? तुम्हाला कोणतं नाही नाही तुम्हाला कोणता मी अधिकार हे दाखवू यांना नाही का?
याच्यामध्ये आपण काही
कोणती तक्रार आहे यांची? यांच्या नावाची तक्रार आहे का? दाखवा माझ्याकडे.
नाही नाही
आणि यांनी काय येऊन बोलायचं संबंध आहे मला?
संबंध बोलायचं म्हणजे तुम्हाला इकडे प्रश्न विचारले तर तुम्ही काय म्हणताय?
मग शंभर टक्के
तुमचं काय बोलणे, तुमचं आधार कार्ड दाखवा मला, तुमचा शासन निर्णय
ज्या व्यक्तीचं आहे नाव त्या व्यक्ती मला बोलते.
ऐका ना, ते ऑलरेडी
दाखवा का? तुम्हाला कोण प्रश्न विचारल्यात का आधार कार्ड दाखवायचं?
अजूनही सांगते, तुम्ही गे माझ्या केबिनच्या बाहेर थांबायचं. आताही सांगते मी तुम्हाला, माझ्या केबिनच्या
नाही नाही
मॅडम ऐका ना, ते
बाहेर थांबायचं.
आम्ही नाही थांबणार. तुम्हाला पोलीसला बोलायचं ना, तुम्ही बिंदास
ऑलरेडी
बोलवते शंभर टक्के.
बरं विषय असा आहे, हे माझे माझे पदाधिकारी आणि ह्यो पीडित माणूस आहे, हे
पोलीसला बोला. नाही बोलायचं ना पोलीसला, तुम्ही बिंदास पोलीसला बोला ना.
अजिबात अजिबात नाही.
माझे पदाधिकारी, हे पीडित माणूस आहे.
त्यांनी परवानगी घेऊन यायचं,
हां
तुम्हाला हे सांगू, हे पीडित माणूस आहे.
त्यांनी परवानगी घेऊन यायचं माझ्याकडे
हा
आता
केबिनमध्ये येतं ना.
तुम्हाला हे सांगू मॅडम,
शासकीय कार्यालय त्याला कोणाची परवानगी नाही लागत, कलेक्टर ऑफिसमध्ये पण कोणाची परवानगी नाही लागत.
शंभर टक्के केबिनमध्ये जा,
तुम्ही जे शासकीय अधिकारी आहेत ना ते आमची जनतेचं सेवा करायला बसलेले, तुम्ही काय मोठे नाही झाले शासकीय अधिकारी म्हणून. या आम्हाला या अशी तुम्ही भाषा वापरूच नका. तुमच्यासारख्या माणसाकडून ही भाषा शोभतच नाही तुमच्या तोंडाला. तुम्ही आल्याबरोबर आमच्यासोबत वाद घालायला सुरुवात केली आणि तुम्हीच आमच्यावर आरोप करताय.
आणि हे कशावर केलं, हे ध्यानात आलेलं आहे का? ध्यानात आलं का?
सगळं सगळं लक्षात आलंय म्हटलं.
हा ठीक
थांबा तुम्ही बाहेर थांबा.
हम्म. नाही बाहेर बाहेर थांबा.
द्या आम्हाला, आम्ही आम्हाला आम्ही बाहेर निघतो, आम्हाला ते पण
आम्हाला कोण आम्हाला कोण मोलमजुरी नाही करू शकत का? आम्हाला तुम्ही धमकी नाही देऊ शकत का तुम्ही बाहेर थांबा नाही करा?
मी तुम्हाला व्यवस्थित सांगते, तुम्ही बाहेर थांबावं.
हे तुमच्या तुम्ही आमच्यासोबत अशा लँग्वेजमध्ये बोलूच शकत नाही.
अजूनही सांगते, तुम्ही बाहेर थांबा, तुम्हाला माहिती पडेल.
नाही नाही मी नाही मी नाही जाणार. आम्हाला माहिती आम्ही आहे ना, मी आम्ही आलेलो दादासोबत, आम्ही जाऊ ना सोबत.
आणि
मग मी का बाहेर थांबायचं का कारण आलं?
तुमचं तक्रारदार कोण आहे त्यांनी फक्त थांबा केबिनमध्ये.
हां
नाही आता विषय संपला, मला तेवढं पत्र
तक्रारदार जे आहे त्यांनी थांबा.
आम्ही आहेच ना सगळे तक्रारदारच आहे ना.
द्या, निघतो मी. तुम्ही चौकशी समिती नेमेल ना,
हां
हा हो
चौकशी समिती नेमली ना आपण.
हा त्याचं पत्र
किती किती <clears throat> दोन पत्र काढलेत ना? यांना कॉपी पाठवली नाही का तुम्ही?
हो
यांना प्रत नाही पाठवली का?
मला प्रत पाठवली का?
त्यांना दाखव बरं,
प्रत दाखवते, फाईल घेऊन या.
माझ्या
फाईल दाखव बरं.
काल नवीन ऑर्डर काढली ना.
काल नवीन काढली, त्याच्या आधीची पण दाखवून पत्र, त्याच्या आधीचे सुद्धा सुद्धा दाखवा. काल तिसरा एक व्यक्ती आल्यामुळे आपण तिसरा एक माणूस नेमला त्याच्यामध्ये.
ते
हो, ते सरकार.
हो हो, ही नाही ना तुमची पद्धत, अशी वाद घालण्याची पद्धत नाही.
दिसतंय
अहो आल्याबरोबर तुम्ही वाद घातला मॅडम.
चार लोक तुम्ही तीन चार लोक घेऊन येणार काय झालं आमचं सांगा तरी.
अहो आम्ही आम्ही बोललो आमच्याकडे आहे ना सगळं, आम्ही आम्ही नाही का तुमच्या आल्याबरोबर नाही तुम्हाला फक्त नाही का आम्ही ठेवलं का मॅडम असा असा विषय, तुम्ही लगेच म्हणायला लागलं का आमच्याकडे तुम्ही येऊन आम्हाला हे करता
अरे नेमली ना चौकशी, काय झालं
तुमचा विषय वेगळा, त्यांचा वेगळा, यांचा वेगळा.
म्हणून.
यांचं? यांची काय
यांना
कसं काय वेगळं आहे?
संबंध नाही.
अहो
माहिती अधिकार
आमच्या तिघांचा एकच विषय आहे ना.
यांनी माझ्याकडे सत्ता, अहो माय माझे पदाधिकारी
तुमची तक्रार आहे,
तीन
ते माझे
यांचा माहिती
लोक येऊन तुम्ही
पदाधिकारी
अधिकारी आहे, त्यांचा बी,
वाद घालताय, तीन लोक येऊन कार्यालयात.
तीन लोक
तिघांचे तीन वेगवेगळे आहेत.
हा, याच्या आधी म्हणजे एक दोन तीन,
अहो कोणता वाद
कोणता
याच्या आधी तीन
कोणता
वाद घातला?
वेळा मग
वाद कोणता वाद घातला?
आम्ही तुमच्या संग तीन वेळा बसले का? तीन वेळा तुमच्या संग मी तुम्हाला नाही का मॅडम बोललो, हे आपण एक चौकशी समिती नेमा.
तुमच्या विषयावर कारवाई चालू असताना तुम्ही दमदाटी करण्याचा प्रयत्न करताय.
हम्म
आता
कधी केला कधी केला आम्हाला तुम्ही सबूत सादर
कोणता दमदाटी केली आम्ही?
आताही तेच आहे.
करता.
आताही त्यांना बाहेर जायला सांगितलं, आताही
ऐका ना,
नाही नाही,
थांबत नाही.
तुम्हाला एक सांगू का,
ही पद्धत आहे,
अहो तुम्ही मला
मला चालता येत नाही त्याच्यामुळे मला सांगतो माणूस, मला धरायला राहतो माणूस, मला चालता येत नाही त्याच्यामुळे मला धरायला येतो माणूस, मला पदाधिकारी हा ते पदाधिकारी माझे, त्याच्यामुळे काय विषय राहतो.
ही पद्धत नाही, अजिबात नाही. हा तो आहे ना तुम्हाला एक जण आहे धरायला, यांनी थांबावं, ठीक आहे, एक माणूस अजिबात तसं नाही.
हा
नाही ना, असं कोणतं शासन निर्णय का आपण यांच्या कार्यालयात येऊ नाही शकत आणि आपल्याला तुम्ही हे दमबाजी नाही करू शकत का?
ती बाहेर गेल्यावर मला विचारायचं
तुम्ही बाहेर, हे तुमचं स्वतःचं घर नाही का?
बरं चालेल, जाऊ द्या. तुम्ही ना फक्त तेवढं पत्र द्या.
तुम्ही बाहेर जा नाही करा, शास शासकीय कार्यालय, तुम्ही इथं कर्मचारी, तुम्ही आम्हाला हाकलू नाही शकत.
तुम्हाला सांगू का,
तुम्ही जनतेची सेवा करायला बसलेले, हे भाषा आमच्यासोबत तुम्ही करूच नका.
चला जाऊ द्या. आपल्याला ऐका ना ऐका ना, त्यांनी होऊन भांडणं त्यांनी होऊन त्यांनी होऊन आपल्यावर ॲलिगेशन केलेलं, आपण नाही केलेलं, आपल्याकडे सगळं आहे, त्याच्यावर काही गोष्टी नाही.
हा, सगळे आपल्याकडे सगळं पुरावे.
चला तेवढं फक्त द्या, तेवढं द्या आम्हाला, आम्ही निघतो.
तुमच्या तुमच्या पत्रावर कारवाई चालू आहे,
हम्म
आणि जर का कारवाई सक्षम चालू असली तर आम्ही ते कागदानेच पाहू.
पण वारंवार अजूनही माझं सांगणं आहे, तुम्ही खालच्या कोणत्याही कर्मचाऱ्याला कोणत्या आवाजात बोलायचं नाही.
आम्ही काय तुम आता एक गोष्ट काय तुमच्याकडे यायची गरज ऐक, यांच्याकडे यायची गरज राहिली नाही आपल्याला, कारण एक गोष्ट उत्तर द्यायच्या आधीच त्यांनी आपल्या संग वाद केलेला आहे, उत्तर द्यायच्या आधी वाद केलेला आहे.
आपण कागदानी कमीच पडणार नाही. हा, अहो
तो वाद केला की न केला तो पुढचा विषय राहिला.
ते बाय आम आम्ही साबित करू ना, आम्ही साबित करू.
तुमच्या पत्रावर कारवाई चालू आहे.
आम्ही तुमच्या संग तीन वेळा बसलो ना तर आम्ही तिन्ही वेळा साबित करू. आम्ही तुमच्या संग प्रेमानेच बोललो, प्रेमानेच विचारलं, आम्ही कोणत्या आणि त्यांच्या संग जरी बोललो असलो तर
तुम्ही किती प्रेमाने वागायला लागले, सगळेच बघायला लागलेत आता सर. हे
अहो सगळेच बघून द्या ना, बघून द्या ना सगळे.
अहो ते सगळे सगळे पाहून द्या ना. आम आम्ही आम
आम्ही तुम्हाला म्हणतो पण आम्ही तुमच्या चुकीचे वागलो, तुम्ही बोलवा पोलिसांना, आम्ही तुम्हाला बोलतो पण आहे ना, आम्ही चुकीचे बोललोच नाही.
तुम्ही असं उलट प्रेम करताय का आमच्यावर?
हा तेच बोलले ना मॅडमच,
पोलिसात बोलवा, कारवाईच करा. तुम्ही आम्हाला असं उचकून द्यायचा प्रयत्न
करू देत, करू देत.
मॅड मॅडमच बोलल्या ना.
करता, असं वाटत नाही का तुमचं?
त्यांनी
ऐका ना एक गोष्ट,
नाही मॅडमच बोलल्या ना
हे तुमचं बरोबर आहे का
सगळ्यात पहिलं आल्याबरोबर आल्याबरोबर काय
पोलिसांना बोला, मॅडमच बोलल्या ना
तुमचं
घडलं
पोलिसांना बोला म्हणून.
आवाजाची पट्टी पण थोडी साहेब वर चालली का नाही?
ऐका ना, ऐका ना, ऐका ना, ऐकून घ्या.
लेडीज सोबत बोलताना थोडंसं तुमचं
हा
कशा आवाजात बोललाय, किती
एवढे बी लँग्वेज नाही पाहिजे.
तुम्हाला एक ऐका ना, एक गोष्ट आहे,
मॅडम नाही
नाही नाही,
दोन मिनटं जायज भाई,
नाही, हा
गिल्टी गेली तुम्हाला असं नाही बोललं पाहिजे तुम्ही.
आपले इजाज भाई, जर समजा बरं का पैठणकर साहेब, मी काय सांगतो तुम्हाला, आम्ही आल्यानंतर सगळे आल्यानंतर लगेच नाही का ॲलिगेशन कुणी केलं, मॅडमनी केलं डायरेक्ट सुरू, आमच्या कामगारांना तुम्ही दम दिला म्हणून आम्ही तुम्हाला बोलवलं, तुम्हाला विचारलं दम दिला का, तुम्ही नाही म्हणले.
तुम्हाला मी जे सांगितलं ते चुकी सांगितलं नाही, पण
मोरे साहेबाला विचारलं तुम्हाला दम दिला का, ते नाही म्हणले. मग दम कुणी कुणाला दिला, कुणी कुणाला दिला सांगा, विनंती तुम्हाला सांगा. चला छत्रपती मानित असाल तुम्ही, मी छत्रपती आठवून सांगतो, मी छत्रपती आठवून सांगतो, आम्ही तुम्हाला दम दिला कोणाला नाही दिला.
तुमचा प्रश्न मार्गी लावायचं काम आहे ते तुमचं.
मग असे ॲलिगेशन का केलं गेलं, म्हणजे बळच बळच केलं गेलं,
तुम्हाला मी जे सांगितलं ते काय चुकीचं काय सांगितलं
आणि पोलिसाची धमकी आम्हाला त्यांनीच दिली, आम्ही नाही दिली
तुम्हाला?
आम्ही
तुम्ही मलाच नका
त्यांना धमकी.
नाही दिली.
मध्ये. तुम्हाला मी काय सांगतोय, मी तुम्हाला जे सांगितलं तेच सांगितलं ना.
हम्म
मग काय सांगितलं, चौकशी समिती नेमलेली होती,
पोस्टर पाठवत होता सर तुम्ही
नाही नाही, आजच कालच हे आले म्हणजे.
याच्या आधीच कॉपी पोस्टून पाठवली, कालची कॉपी
आम्ही दोन तारखेला नेमली होती, दोन तारखांची
याच्या याच्या आधी किती तारखेला काढलं, याच्या किती तारखेला काढलं काय बरं
दोन तारखेला नेमली होती दोन.
का, कोणचे दोन या या महिन्यातले दोन, बरं
हा.
त्याच्यानंतर आमच्याकडे एक अधिकारी वाढले, सहाय्यक लेखाधिकारी काल आले, परत तिघांची रचना केली, तीन जण वाढवले, तिघांमार्फत होईल चौकशी.
हां
मी तुला अहवाल येईल, असं काय
असं थांबलंय तुमच्या तक्रारीवर काम थांबलंय
हां
अहवाल
असं नाही.
ते
पण तुम्ही
घेतला का नाही घेतला?
पोस्टाने आम्हाला जर आलं असतं, ऐका ना बरं
वारंवार त्याच गोष्टीला टॉर्चर करण्याचा प्रकार चाललाय,
तुम्ही असं हे
विनंती आहे
हे सांगते मी तुम्हाला.
चुकीचं करता ना.
अजूनही
मी
का, पोस्टाने जर आलं
सांगते,
काय म्हटलं की असं काय म्हटलं,
असतं तर आम्ही आलो असतो का, पोस्टाने आला असतो तर आम्ही आलो असतो का?
दिसतंय ना आता हे तुमच्या समोर चित्र आहे सगळ्यांपाशी. अरे कालच सही झाली पोस्टाने, आता येईल, आता
छावा ब्रिगेडची तक्रार
कालच
वेळ लागेल का नाही?
आहे का नाही तुमची?
कालच सही झाले, आज जाऊन झालं ते.
नाही, कालच ऑर्डर झाली. हे साहेब काल.
जॉईन झाले नवीन,
काल सही झालेला आज
आता
हम्म.
पोस्टाने येईल का?
आपण दोन नाही बोलले ते ना, मी काम चालूच आहे प्रोसेसनुसार.
त्यांना.
ए- एका विषयावर किती वेळा आम्ही तुम्हाला सांगायचं ठीक आहे चालू आहे, प्रोसेस आहे, चालू आहे, वारंवार तुम्ही तेच चाललंय लोकांना येऊन ठीक आहे ना, चालू आहे ना आमचं,
तुम्ही आता दर हप्त्याला नाही देऊ शकत.
दर हप्त्याला आम्ही कधी आलो तुम्ही सांगा.
नाही असं नाही. मग तिसरी वेळ
ते
तुम्ही उडवडीचे
आहे, तिसरी ते
नाही तर
उत्तर देऊ राहिले आता,
चौथी वेळ आहे आज तुमची येणं, एकाच विषयावर
रोजचे
उडवडीचे,
चौथी वेळ आहे तुमची येणं,
उत्तर आहे, त्याला डेडलाईन नसते
कधी
हे उडवडीचे
काही.
चौथी वेळ आहे, तिसरी ते
उत्तर आहे आता.
नाही नाही नाही,
चौथी वेळ आहे आता.
बरं आल्यानंतर तुम्हाला आम्ही दुसरं नाही कागदाशिवाय दुसरं विचारलं का? तुम्हाला कागदावरच बोललो मॅडम हे असं असं आहे याचे.
काय बोलले? आपण असं करू, आपण सगळे मिळून कारवाई करू, यांच्या सगळ्यावर कारवाई करू असं बोलले तुम्हाला.
तुम्हाला काय बोललो मी?
आम्ही तुमच्यासोबत येण्याची काय गरज आहे?
तुम्हाला काय म्हणलं ऐका, तुम्हाला काय म्हणलो मॅडम ऐका ना मॅडम, मी तुम्हाला काय म्हणलो होतो का ही जर कारवाई केली गोरगरीब गोर गोरगरीब मुलांच्या मुखातला घास काढून हे लोक बाहेर भ्रष्टाचार करते आणि ह्या भ्रष्टाचाराबद्दल जर आपण कारवाई केली करू ना आम्ही आम्ही करू ना आता सादर, आम्ही सादर करू.
अजिबात गरज नाही. या लोकांना कामाला लावा, काय जे सिद्ध होईल ते तुमचं म्हणणं आहे. तुम्ही तसे पुरावे सादर करा, तुमच्याकडे जे तक्रारीचे पुरावे आहेत ना ते सादर करा, ते सिद्ध होईल, पुढचा विषय येतो. तोंडी तोंडी बोललेलं नाही माझ्याकडून काय होणार.
नाही तोंडी आता आम्ही तोंडी कुठे जा ठेवलेलं आहे, आमचं बी कागदोपत्रीच ना.
कागदोपत्री कागद सादर करा, त्याच्यानंतर पुढची कारवाई व्हायची होईल.
हा होईल ना, कारण त्याच्यामध्ये सक्षमपणे कारवाई झाली, आम्ही बी नाही का म्हणून हा झाले
एक यांनाही पत्र काढा, यांच्याकडचे पुरावे सादर करा. चौकशी समिती आपण नेमलीच आहे, यांनाही सादर पत्र काढा.
होईल ना. पण ते आता ते दुसरी एक गोष्ट बघा पैठणकर साहेब, आता त्या चौकशी समिती तुम्ही सर आहे ना, तर तुम्ही काय करा माहिती आहे का, त्यांचे जे बिल आहे का ते त्यांनी बिल हे केलेले ते बिल सुद्धा आम्हाला
हे बघा, तुम्ही काय करा हे सांगायची गरज नाही, कर्मचारी आहेत त्यांना त्यांचा जॉब चार्ट माहीत आहे,
त्यांचं ते करतील, निर्णय घेतील ना, चौकशी
हा
तुम्ही सांगायची गरज नाही.
समिती निर्णय घेईल ना, ते काय निर्णय घेतील काय करायचं.
काय करा हे तुम्ही सांगायची गरज नाही अजिबात.
हा आम्ही नाही सांगणार, पण मग त्याच्यात जर सक्षमपणे कारवाई नाही झाली आम्ही ब करू, काय विषय नाही.
त्यांनी त्यांची कारवाई करतील बरोबर, ते करेल ते.
आम्ही त्यात इंटरफेअर करत नाही, चौकशी समिती न्यूट्रल असते, ते
झालं चला चला
हो ना, असं हे करा ते करा असं
करतील त्यांचं.
नाही आम्ही आम्ही सांगत नाही, पण एक गोष्ट ते जर केलं तर भ्रष्टाचार बाहेर येईल ना.
कसं ठीक आहे ना, ज्यांची नाव आहे ज्यांच्या नावाने बिल निघाले ते पण.
हा.